जालना संभाजीनगर नॅशनल हायवे क्रमांक बावन्नवर गेवराई पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घटना घडली आहे. गेवराई तालुक्यातील बीड संभाजीनगर जालना नॅशनल हायवे क्रमांक बावन्न ढोक वडगाव फाट्यावर अज्ञात वाहनाच्या धडकेत अक्षय भागवत नरवडे वय वर्ष सत्तावीस, राहणार देवपिंपरी, तालुका गेवराई, जिल्हा बीड यांचा मृत्यू झाला आहे. बीड ते जालना नॅशनल हायवे क्रमांक बावन्नवरील ढोक वडगाव फाट्यावर बीडहून गेवराईकडे येत असलेल्या मोटरसायकल स्वारांना अज्ञात वाहनाने पाठीमागून जोरदार धडक दिली. यामध्ये अक्षय भागवत नरवडे यांचा जागीच मृत्यू झालाय, तसेच एक जण जखमी झालाय असे पोलीस सूत्रांनी सांगितले. मृतदेह गेवराई उपजिल्हा रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी ठेवण्यात आलाय. सकाळी मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला जाईल असे पोलीस सूत्रांनी सांगितले. सुवर्ण महाराष्ट्र लाईव्हसाठी सोमनाथ मोटेसह श्याम जाधव, गेवराई, बीड.